नियमानुसार जमिनीचा मोबदला नाही, कंपनीत नोकरीसाठी नकार मिळत असल्यानं एनटीपीसी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यानं आत्महत्या केल्यानं एकच खळबळ उडाली.
मिथुन राठोड वय चव्वेचाळीस, राहणार पताटेवाडी या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्याची जमिनीच्या मोबदल्याची नियमानुसार वाढीव रक्कम आणि कामावर घेण्यासंदर्भात एन टी पी सीशी चर्चा होती. ही चर्चा न झाल्याने तसंच एका कॉन्ट्रॅक्टरनं कामावर घेण्यासाठी पैशाची मागणी केल्यानं आर्थिक विवंचनेत असलेल्या मिथुन राठोड या एन टी पी सी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये आत्महत्या केली. या आत्महत्येनंतर नातेवाईकांनी मिथुन राठोड यांचा मृतदेह घेऊन एन टी पी सीचं प्रवेशद्वार गाठलं. यामुळे इथं गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. घटनास्थळी एन टी पी सीचं प्रशासन आणि वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी दाखल झाले. दरम्यान एन टी पी सी प्रशासनाबरोबर मृत मिथुन राठोड यांच्या नातेवाईकांची चर्चा सुरू होती. या निमित्तानं पुन्हा एकदा एन टी पी सी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या जमिनीच्या मोबदल्याचा विषय हा ऐरणीवर आलाय.
आमच्या गावावर जी शोककळा पसरलेली आहे, मिथुन धन्नू राठोड यांनी आज सहा महिन्यापासून या एन टी पी सीच्या अधिकाऱ्यांना भेटू भेटून तसंच ग्रामपंचायत ठराव, ग्रामपंचायत पत्रही दिलेले पत्र आमच्याकडे आहेत, सगळे पुरावे आहेत. हे असे असतानाही त्यांना त्यांनी कामावर घेतलेलं नाही. अशा परिस्थितीत त्यांनी या त्रासाला जाचाटाला कंटाळून त्यांनी आज रोजी सकाळी त्यांच्या शेतात गळफास घेऊन आत्महत्या केली. त्या आत्महत्येला हे दलाल लोक आणि हे दलाल आणि एच आर ग्रुप आणि जे मुख्य प्रबंधक आहेत हे जबाबदार असतील, त्याच्यावर I P C कलम तीनशे सहा प्रमाणे यांच्यावर सगळ्यावर गुन्हा दाखल करून यांना आरोपी करावा. त्याशिवाय आम्ही इथून प्रेत हलवणार नाही.